नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्यामध्ये आपल्याला माहिती आहे की 29 महापालिकांसाठी निवडणूक होते आहे. 15 जानेवारीला मतदान आहे आणि 16 जानेवारीला मतमोजणी अर्थात निकालाचा दिवस आहे. आज 3 जानेवारीला राज्यातल्या उमेदवारांची यादी थोड्याच वेळापूर्वी राज्य निवडणूक आयोगानं प्रसिद्ध केलेली आहे की नेमके किती आणि कोण उमेदवार हे या 29 महापालिकांमध्ये रिंगणामध्ये आहेत. मुंबई महापालिका ज्याकडं संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे, तिथे एकल वॉर्ड पद्धती आहे, म्हणजे एक मतदार एकाच वार्डासाठी एकदाच मतदान करेल आणि त्या वार्डामधून एक नगरसेवक हा निवडून येईल. पण ज्या उर्वरित 28 महापालिका आहेत त्यामध्ये 4 वार्डांचा एक प्रभाग आहे आणि मग 4 वार्डांचे एक प्रभाग झाल्यावरती जो शेवटचा प्रभाग असेल तो 3 वार्डांचा किंवा 5 वार्डांचा असेल. 99% वार्ड हे ज्या प्रभागांमध्ये येत आहेत तिथे 4 वार्डांचा एक प्रभाग हा 28 महापालिकांमध्ये आहे. हे मी यासाठी सांगतो की प्रभाग पद्धतीमध्ये किंवा त्याला आपण पॅनल पद्धती म्हणतो, त्यामध्ये एक मतदार 4 वेळा मतदान करणार आहे 4 वेगवेगळ्या उमेदवारांना. आणि मग अशा वेळेस तिथे जर का एखाद्या प्रभागामध्ये एखाद्या पक्षाला, खास करून सत्ताधारी पक्षाला हवा तसा उमेदवार मिळाला नाही की ज्याच्याकडे बघून उरलेल्या 3 वार्डांमध्ये सुद्धा तसंच मतदान होईल, म्हणजे वेगवेगळ्या मतदान वेगवेगळ्या चिन्हावर वेगवेगळ्या पक्षांना मतदार करणार नाही, अशा ठिकाणी ही बंडाळी झाली विरोधाची. राज्यामध्ये एकूण 67 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. लक्षात घ्या, जेव्हा 67 नगरसेवक हे बिनविरोध निवडून येतात म्हणजे त्या वार्डामध्ये तो त्या प्रभागामध्ये सुद्धा असेल, कारण मुंबईत कोणीही बिनविरोध निवडून आलेलं नाही. जिथे प्रभाग पद्धती आहे त्या 28 महापालिकांपैकी 10 महापालिकांमध्ये 67 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. याचा अर्थ काय की ज्या वार्डामध्ये तो जो नगरसेवक होता तो जर का बिनविरोध निवडून आला असेल आणि इतर उमेदवारांनी अर्ज मागे घेतले किंवा काहींचे अर्ज बाद झाले, काहींना माघार घ्यायला लावली किंवा काहींवर काय आणखी दडपण आलं, आमिष आलं, त्यामुळं त्यांना माघार घेतली, त्यामुळं त्या रिंगणात कोणीच नाहीये, मी एकटाच उरलोय, मग मी बिनविरोध निवडून येतोय, मी होतोय, असं हे बिनविरोध प्रकरण आहे. 67 ठिकाणी 67 वार्डांमध्ये 67 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यातले राज्यात सर्वाधिक भाजपचेच आहेत. 43 नगरसेवक भाजपचे या 28 महापालिकांमधून बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यातले सर्वाधिक भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र वायकर यांच्या डोंबिवली शहर आणि ती जी महापालिका आहे कल्याण डोंबिवली महापालिका तिथून आलेले आहेत. 14 नगरसेवक भाजपचे हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं मतदारसंघ असलेला, त्यांचं गाव असलेला डोंबिवली कल्याण डोंबिवली महापालिकेतून आलेले आहेत, जे बिनविरोध निवडून आलेले आहेत. 14 भाजपचे 43 पैकी. त्या खालोखाल भिवंडीतून 6 भाजपचे नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. पनवेलमधून 6 भाजपचे नगरसेवक निवडून आलेले आहेत. जळगावमध्ये 6 नगरसेवक भाजपचे बिनविरोध निवडून आलेले आहेत. आणि हे सांगायला मला आवडेल की इथे भाजपची सत्ता येईल किंवा शिंदे सेनेबरोबर भाजप येईल अशी परिस्थिती असताना हे बिनविरोध आलेले आहेत. म्हणजे विरोधी पक्ष तिथे तसाही खिळखिळा आहे. त्याच्या खालोखाल एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे म्हणजे शिंदे सेनेचे 19 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यातले सर्वाधिक एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला शहर असलेलं ठाणं, त्या ठाणे महापालिकेमध्ये 7 नगरसेवक शिंदे सेनेचे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये जिथे एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांचा लोकसभा मतदारसंघ आहे, तिथे महापालिका ही आहे, रवींद्र चव्हाणही तिथं आहेत, श्रीकांत शिंदे तिथं आहेत. तिथे शिंदे सेनेचे 6 नगरसेवक बिनविरोध झालेले आहेत. त्यानंतर जळगावमध्ये तिथे पुन्हा भाजप विरुद्ध शिंदे सेना अशीच टक्कर आहे, दोघेही तिथे, त्यांचेही म्हणजे शिंदे सेनेचे 6 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आले आहेत. अजित पवारांच्या पक्षाचे 2 नगरसेवक अहिल्यानगर महापालिकेमध्ये बिनविरोध निवडून आले आहेत आणि मालेगावमध्ये इस्लामिक पार्टीचा 1 नगरसेवक बिनविरोध निवडून आलाय आणि इतरत्र 2 अपक्ष आहेत जे बिनविरोध निवडून आले आहेत. अशी सर्व बिनविरोध नगरसेवकांची संख्या राज्यामध्ये 67 इतकी आहे जे बिनविरोध निवडून आलेले आहेत. आता हे बिनविरोधाचं जे राजकारण आहे किंवा त्यामध्ये काही सत्ताकारण असेल, त्यामध्ये माघारी घेणे किंवा आमिष दाखवणे किंवा दडपण आणून दबावानं काही माघारी झाली असेल तेव्हा कुठं सत्ताधारी पक्षाचे बहुतेक हे म्हणजे 3 सोडले तर जवळजवळ 64 नगरसेवक हे सत्ताधारी महायुतीचे आहेत, विरोधकांचे कोणी नाही आहेत. आणि मग अशा वेळेस एक संशय निर्माण होतोय की हे काय आहे, राज्य निवडणूक आयोग करतंय काय? राज्य निवडणूक आयोगाला खरंच मर्यादित स्वायत्त अधिकार आहेत तर ते त्यांना वापरता येतात का, की त्यांचे हात बांधले गेलेले आहेत? राज्य निवडणूक आयोग महापालिकांमध्ये महसूल विभाग आणि तिथली जी महापालिका आयुक्त तेच महापालिका निवडणूक निर्णय अधिकारी आहेत मुख्य, त्यांच्या हातात ते मानले गेलेले आहेत. राज्य निवडणूक आयोग ही संस्था या निवडणुकांमध्ये केवळ औपचारिकता राहिलेली आहे किंवा राज्य निवडणूक आयोगाला आदेश देण्याचे तरी अधिकार आहेत का, किंवा निर्देश दिले जात आहेत ती केवळ औपचारिकता आहे का, त्याला काही अर्थ आहे का, ही पण एक चर्चा नव्याने सुरू होते. आज दिवसभर टीव्हीच्या पडद्यावरती अशी बातमी चालली गेली की हे जे 67 बिनविरोध नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांचे निर्णय राखून ठेवायला सांगितलेले आहेत, त्यांची चौकशी होणार आहे. खरंच असं काही आहे का, हेच मी तुम्हाला आज तपासून सांगणार आहे. टीव्हीवरती बातम्या चालतात आणि वर्तमानपत्रामध्ये त्या छापून येतात, आम्हीच पत्रकार मंडळी त्या बातम्या देतो, पण अनेक वेळा त्याच्या खोलात आम्ही जात नाही. खरंच राज्य निवडणूक आयोग असं काही करू शकतं का? म्हणजे नगरपंचायती आणि नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये निवडणुका पुढे ढकलल्या गेला तेव्हा सत्ताधारी पक्षाकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अनेक नेते असतील, यांनी एक रोष व्यक्त केला होता राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयावरती. त्याला हायकोर्टाच्या निर्णयाची सुद्धा पार्श्वभूमी होती. पण खरंच निर्णय घेण्याचा अधिकार राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांना आहे का? ते तसं धाडस दाखवू शकतात का? हा प्रश्न विचारात घ्यायला पाहिजे. आत्ता जे काही झालेलं आहे त्यानं गालबोट लागलेला आहे की इतक्या मोठ्या संख्येनं 67 नगरसेवक आणि तेही सत्ताधारी पक्षाचे 64 नगरसेवक, त्यातले बहुतेक सत्ताधारी पक्षाचेच बिनविरोध निवडून येत आहेत आणि माघार घेणारे कोण आहेत तर विरोधकांमधलेच सगळे आहेत. हे कसं काय? हे स्थानिक RO म्हणजेच रिटर्निंग ऑफिसर म्हणजेच स्थानिक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या संगनमताशिवाय हे शक्य आहे का? किंवा त्यांची निष्क्रियता हाच मोठा पुरावा आहे त्यामुळे घडतंय, किंवा ते कुठेतरी त्यांची कर्तव्यपरायणता नीट दाखवू शकले नाही किंवा राबवू शकले नाही म्हणून ह्या गोष्टी झाल्या. त्यांच्या निर्णय अधिकाराला वेटो पॉवर, नकाराधिकार असताना त्यांनी तो दाखवला नाही, याबद्दल त्यांना कोणी जाब विचारणार आहे की नाही? आणि मग हा जाब विचारला जावा अशी अपेक्षा तर व्यक्त होणारच आहे, पण ती केवळ औपचारिकता आहे का? म्हणजे जे बिनविरोध निवडून आलेले आहे 67 जण हे विजयीच आहेत, त्यांच्या विजयामध्ये काही आडकाठी येणार आहे का, हा मोलाचा प्रश्न आहे. आणि म्हणून मग एक विरोधकांकडनं खूप तिडपापळ झालेला आहे, ते रोष व्यक्त करतायत आणि तेवढंच त्यांच्या हातात आहे असं सत्ताधारी पक्षाला वाटतंय. आणि म्हणून मी आज संजय राऊत नेहमीप्रमाणे पुढे आले, त्यांनी वक्तव्य केलं, राज्य निवडणूक आयोगाच्या विरोधातही बोलले, सत्ताधारी पक्षावरही बोलले आणि सत्ताधारी पक्षाकडनं मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी त्यांना तसंच उत्तर दिलेलं आहे. दोघेही काय म्हणतायत, म्हणजे संजय राऊत आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम काय म्हणतायत, एका पाठोपाठ एक ऐका.
प्रचंड पैसे, हे असा पैशाचा खेळ या लोकशाहीमध्ये कधीच झाला नव्हता. महाराष्ट्र पूर्ण बदनाम झाला, महाराष्ट्राची प्रतिष्ठा धुळीस मिळालेली आहे. 60 लोक बिनविरोध निवडून येतात, 66, ही काय निवडणूक आहे? मतदारांनी करायचं काय? मग मतदारांनी करायचं काय? जर हे विकले गेले असतील किंवा दबावानं मागे घेतले असतील तर त्या त्या भागातल्या मतदारांनी काय करायचं हा प्रश्न निवडणूक आयोगाला कधी पडलाय का? निवडणूक आयोग हे या भ्रष्टाचारांच्या ताटाखालचं मांजर झालंय, हे पाळीव मांजर आहे निवडणूक आयोग महाराष्ट्राचा आणि देशाचा. नोकर आहेत भाजपचे आणि या भ्रष्ट मंत्र्यांचे. जे कल्याण बॅनर्जी म्हणाले की Gyanesh Kumar is a servant of BJP, ते सत्य आहे. आणि महाराष्ट्रातले दोन्ही निवडणूक आयुक्त सुद्धा हे हरकामे आहेत, सरकारचे हरकामे.
मात्र राज्य निवडणूक आयोगाने आता आयुक्तांना आदेश दिले की हे जे बिनविरोध निवडून आले आहेत ते कसे काय आले तर तुम्ही अहवाल द्या.
राऊत सर, राऊत सर,
कोणावर दबाव होता का त्यांच्या अर्जांमध्ये काही?
अहो हे ढोंग आहे सगळं. अहवाल कसला मागताय? आत्ता अहवाल मागताय आणि तुम्हाला खरा अहवाल देणार आहेत का आयुक्त? तर आयुक्त सुद्धा ताटाखालचे मांजरच आहे.
तुम्ही जे पैसे सांगताय, आयोगापर्यंत हे पैसे गेलेत का?
राऊत सर, राऊत सर, राऊत सर, आता आपण म्हटलं की भाजप विरोध, राऊत सर,
निवडणूक आयोगापर्यंत हे पैसे गेलेत का, जे तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करता?
संपूर्ण यंत्रणा विकत घेतलेली आहे.
राऊत सर, आता आपण
मी काय म्हणतोय, संपूर्ण यंत्रणा निवडणुकीची विकत गेली आहे. त्यांच्या माध्यमातून निवडणूक अधिकाऱ्यांनी सुद्धा उमेदवारांना फोन करून सांगितलं माघार घ्या.
आमचं त्यांच्यावरती आक्षेप आहे की या सीटांवरती त्यांनी त्यांचे उमेदवार का उभे केले नाही, उमेदवार मागे का झाले आणि त्यामुळे विरोधकांनी या ठिकाणी पळ काढलेला आहे आणि त्यामुळे मैदान सोडून हे विरोधक पळाले असल्यामुळे या काही जागांवरती फक्त महायुतीचेच उमेदवार शिल्लक राहिल्याने त्या ठिकाणी ते विजयी घोषित केलेले आहेत. त्यामुळे आमचा उलटा आक्षेप त्यांच्यावरती आहे की लोकशाहीचा खून त्यांनी केलेला आहे, निवडणुकीचं मैदान सोडून ते पळालेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी लोकशाहीचा खून केलेला आहे असं आमचं म्हणणं आहे.
दमदाटी करून काही उमेदवारांना अर्ज मागे घ्यायला सांगितलं अशा प्रकारचा सुद्धा आरोप होता.
नाही, मग दमदाटी करायची असती तर सगळ्याच जागांवरती केली असती ना. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे भूलथापा करणं, फेक नरेटिव्ह पसरवणं आणि खोटं बोलणं हे सोडून यांच्याकडे कुठलंही काम हे राहिलेलं नाही.
निवडणूक आयोगाने आता
नक्कीच निवडणूक आयोग याचा पूर्ण जो अहवाल आहे तो मागवेल, नियमानुसार जी कारवाई आहे ती करेल आणि अहवाल हा मागितलाच पाहिजे आणि अहवाल मागितल्यानंतर हे स्पष्ट होईल की विरोधक काही ठिकाणी काही जागांवरती मैदान सोडून पळालेले आहेत.
मुंबई भाजपचे अध्यक्ष आमदार अमित साटम म्हणतायत की राज्य निवडणूक आयोग नियमाप्रमाणे अहवाल मागवेल. यस, हे काही चौकशीचे आदेश नाहीये की हे जे 67 बिनविरोध निवडून आलेले आहेत त्यांचा निर्णय रोखून धरा किंवा काय. अहो, एक सर्क्युलर आहे, माझ्या हातात ते सर्क्युलर आहे. हा आदेश जरी याला म्हटलं असलं तरी ही एक औपचारिकता आहे. कशी मी तुम्हाला सांगतो. हा आदेश हा राज्य निवडणूक आयोग देतो आणि तो आदेश सर्व महापालिका आयुक्तांना, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना, सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना, सर्व नगर परिषद नगरपंचायतीचे मुख्याधिकारी, राज्य निवडणूक आयोगातील सर्व अधिकारी यांना हे सर्क्युलर जातं. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जेव्हा जेव्हा निवडणुका होतात तेव्हा हे सर्क्युलर जातं. हे सर्क्युलर पहिल्यांदा कोणी काढलं माहिती आहे तुम्हाला? आठवत असेल, राज्य निवडणूक आयुक्त म्हणून नंदलाल, जे निवृत्त IAS अधिकारी, त्यांची कारकीर्द खूप गाजली, ते होते. त्यांच्यावरती 2009चं जे डिलिमिटेशन लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघांचं झालं, म्हणजेच या मतदारसंघांची पुनर्रचना झाली, त्यामध्ये अनेक वेळा अनेक राजकारण्यांकडनं दबाव आला. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचा लातूरच्या संदर्भात दबाव आला. विजयसिंह मोहिते पाटील यांच्याकडनं त्यांच्यावरती दबाव आला. आणखीन काही नेत्यांकडनं त्यांच्यावरती दबाव आल्या. अशा अनेक बातम्या यायच्या. तुम्हाला आठवत आहे की 2009ची निवडणूक झाल्यानंतर पुढे नंदलाल यांच्यावरती राज्य विधिमंडळामध्ये हक्कभंग चालवला गेला. आणि मला आजही आठवतो, कारण तेव्हा मी फील्डवर होतो आणि तेव्हा प्रत्यक्ष विधानसभेच्या गॅलरीमध्ये पत्रकारांच्या मी बसलेलो होतो. तेव्हा तालिका अध्यक्ष म्हणून हक्कभंग समितीचे अध्यक्ष जनार्दन चांदूरकर यांनी निर्णय वाचून दाखवला आणि नंदलाल यांना तुरुंगवासाची शिक्षा ही त्यांनी तिथे ठोठावली. त्याच्या 5व्या मिनिटाला तिकडे नवीन प्रशासकीय भवन इथं जे राज्य निवडणूक आयोगाचं ऑफिस आहे तिथे नंदलाल हे बसले होते. संध्याकाळी 5ची वेळ होती, त्यांना तडक पोलिसांनी अटक केली होती, उचलून नेलं होतं. तेव्हा रिपोर्टर म्हणून आम्ही त्यांच्या मागे धावलो होतो. तेव्हा त्यांना विचारलं गेलं की हा तुमच्यावर उगवलेला सत्ताधारी पक्षानं सूड आहे का? ते म्हणाले, येस, it's vendetta, म्हणजे माझ्यावरती सुडानं कारवाई केली जाते आहे. ते नंदलाल आणि कुठे आता राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे. कारण ही जी निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची, आपण नगरपंचायती नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये जो गोंधळ झाला तो बघितला, तो गोंधळ बरा होता, इतका गोंधळ आता महापालिका निवडणुकांमध्ये झाला आहे. आणि हे बिनविरोधाचं जे नाट्य आहे ना, त्यामध्ये हे सर्क्युलर आहे साधं, हे आदेश नाही आहे. मी तुम्हाला वाचून दाखवतो. हा सर्क्युलर जो आहे हे 23 डिसेंबर 2004चं सर्क्युलर आहे. ते आजही सर्वत्र वाटलं जातं. ही नॉर्मल ड्यू प्रोसेस आहे नियमाप्रमाणे, यामध्ये चौकशीचे आदेश वगैरे असं नाही, निर्णय रोखून धरले, विजय रोखून धरला असंही नाही. हे अहवाल येतील त्यानंतर काय ठरवायचं ते ठरवतील. म्हणजे काय म्हटलं याच्यात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वेळी बऱ्याचदा नामनिर्देशन पत्र मागे घेण्याच्या तारखेनंतर एकच उमेदवार शिल्लक राहिल्याने उमेदवार बिनविरोध निवडून आला असे जाहीर करण्यात येते. उमेदवार अर्ज भरताना अनेक उमेदवार अर्ज भरतात, परंतु नामनिर्देशन पत्र मागे घेण्याच्या वेळी एक उमेदवार सोडून सर्व उमेदवार अर्ज मागे घेतात. अशा वेळी तो उमेदवार इतर उमेदवारांवर दबाव आणून उमेदवारी अर्ज मागे घेण्यास लावतो, ही शक्यता नाकारता येत नाही. तरी यापुढे असे प्रसंग घडल्यास राज्य निवडणूक आयोगाला त्याबाबतचा सविस्तर अहवाल तात्काळ पाठविण्यात यावा व राज्य निवडणूक आयोगानं मान्यता दिल्यानंतरच त्या उमेदवाराला विजयी घोषित करण्यात यावे. 23 December 2004. It's a routine process. अहवाल आल्यानंतर काय होणार आहे मला सांगा. जो विजयी उमेदवार आहे तो हे सांगणार आहे की मी दबाव आणलाय, त्याच्यासाठी ज्यांनी दबाव आलाय त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे? त्याची निवड जी बिनविरोध झालेली आहे ती रद्द केली जाणार आहे का? राज्य निवडणूक आयोग तसं करू शकणार आहे का? तेवढं धाडस दाखवणार आहे का? हा माझा सवाल राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारेंना आहे. उघड उघड दिसतंय की अनेक ठिकाणी आमिष, दबाव, दडपण दाखवून उमेदवारी अर्ज माघार घ्यायला लावले. विरोधी पक्षाचे मग ते जे उमेदवार असतील ते रिंगणातून पळ त्यांनी काढला. का पळ काढला, कशासाठी काढला, आमिष कोणतं दाखवलं गेलं, कोटीच्या कोटी उद्यानं ही भरली गेली आहे अशी माहिती आहे. मग अशा वेळेस राज्य निवडणूक आयोग तशी काही चौकशी करणार आहे का आणि कारवाई काय करणार आहे? खरंच कारवाई करण्यासाठी तसा अहवाल त्यांच्यापर्यंत येणार आहे का? कारण काल परवाकडे जे आपण बघितलं ते हे आहे की बहुतेक ठिकाणी महापालिका हद्दीमध्ये, जिल्ह्याच्या ठिकाणी जे आरओ होते, स्थानिक निवडणूक निर्णय अधिकारी, हे not reachable होते. नंतर ते कुठं अर्ज भरून झाल्यावरती रिचेबल झाले आणि यातल्या काहींनी संगनमतानं अनेक गोष्टी केल्या आहेत अशी सुद्धा सुरस कथा ही आता हळूहळू कानावरती सगळीकडनं येते आहे. म्हणजे तुमचे आरओज मॅनेज झाले, राज्य निवडणूक आयोग हतबल. आणि राज्य निवडणूक आयोग आता आरओंना काय विचारणार आहे आणि ते तरी यांना काय सांगणार आहे? कारण ते महसूल प्रशासनाचे अधिकारी आहेत, राज्य निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येत नाहीत, ते त्यांच्यासाठी काम करतात निवडणुकीच्या काळामध्ये. हा सगळा सावळा गोंधळ आहे आणि म्हणून मग अपेक्षा काय ठेवायची?
मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जाहीर केलेलं आहे की ते 5 जानेवारीला बिनविरोध जे निवडून आलेले आहेत त्याच्या विरोधात हायकोर्टामध्ये जात आहेत. मनसे हायकोर्टात चालली आहे 5 जानेवारीला. याचं कारण असं आहे की राज ठाकरेंना ही बाब खूप लागली आहे. पहिली घटना जी सोलापूरमध्ये घडली, मनसेचा विद्यार्थी सेनेचा जो अध्यक्ष आहे त्याची हत्या झाली. कारण काय, तर बिनविरोध करण्यावरून जो वाद किंवा दबाव आणला गेला त्यातून त्याची हत्या झालेली आहे. आणि मनसेनं भाजपवरतीच हा आरोप केलेला आहे की स्थानिक भाजपचा उमेदवार हा निवडून यावा, बिनविरोध ती निवडणूक व्हावी आणि त्यासाठी म्हणून मनसे विद्यार्थी सेनेचा सोलापूरचा जो अध्यक्ष आहे सरवदे नावाचा, त्याच्यावरती दबाव आणला गेला. त्या दबावातून, वादातून त्याची हत्या झालेली आहे. राज ठाकरे चिडले. दुसरी घटना पुढे आली की भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याच मतदारसंघामध्ये डोंबिवली शहरातच मनसेचा जो शहर प्रमुख आहे त्यानं आपला उमेदवारी अर्ज हा भाजपसाठी मागे घेतला. राज ठाकरे आणि मनसेच्या इतर पदाधिकाऱ्यांना त्याची कल्पनाही नव्हती. तो जो शहर अध्यक्ष होता डोंबिवलीचा मनसेचा, मनोज घरत, हा प्रभाग क्रमांक 27 ड मधून मनसेचा उमेदवार होता. त्यांनी राज ठाकरेंना किंवा मनसेच्या पदाधिकाऱ्यांना न कळवता भाजपसाठी माघार घेतली अशी कथा आहे. आणि तिथेही राज ठाकरे चिडले. आणि आता ते असं म्हणतायत की माझ्याकडं पुरावे आहेत, माझ्याकडे कॉल डिटेल्स आहेत आणि मी सगळं जोडून 5 जानेवारीला कोर्टाची पायरी चढतोय. बिनविरोधाचा हा जो एकूणच कार्यभाग साधला गेलेला आहे त्याच्या विरोधात मी हायकोर्टात जातोय. सांगायचं तात्पर्य असं आहे की सत्ताधारी पक्षाचे सर्वाधिक या 67 पैकी 64 हे बिनविरोध निवडून येतात आणि अशा ठिकाणी निवडून येतात की जिथे सत्ताधारी पक्षाचे वजनदार ज्येष्ठ नेते त्यांचे ते बालेकिल्ले आहेत. हे कसं काय होतं? हीच आतली बातमी आहे. धन्यवाद.